हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's world. तर आता वाजले आहे 12:30 दुपारचे आणि मी बाहेर चाललेली आहे. तर उद्या आपल्याकडे सत्यनारायणची पूजा आहे सोसायटीची 26 जानेवारी निमित्त. कसं असतं, 26 जानेवारीला सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे मग 26 जानेवारीला असते. आणि तर यावर्षी पूजेला बसण्याचा मान आपल्याला मिळालेला आहे, तर मग आम्ही पूजेला बसणार आहोत. तर मग म्हणलं चला त्यासाठी थोडंसं प्रिपरेशन करूया. तर उद्या पहिले माझा ट्रॅडिशनल लुक असेल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलंच की 90sची थीम आहे, तर मग त्यासाठी मी थोडेसे hair वगैरे कट करायला चाललेली आहे. तर मग मी कोणता haircut करते काय ते तुमच्यासोबत शेअर करेलच ते झाल्यावरती. परंतु लास्ट ब्लॉगमध्ये मी जे श्रीराम महोत्सव टाकलेला, तर त्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं, कारण की काय झालं, यायला लेट झाल्यामुळं मला तो ब्लॉग व्यवस्थित एंडच नाही करता आला. तर कसं होतं, इथं खूप छान आमचं सोसायटीमध्ये पण छान सेलिब्रेशन झालं, अचानक डिसाईड केलेलं परंतु छान झालं. आणि मग इथे badlapur मध्ये पण छान झालं. आणि तिथे जे सगळे लावले होतं, म्हणजे जे रामायणामध्ये बरंचसं काही झालेलं, तर त्यांनी काय होतं, मुलांना तर माहिती होतं, श्रेयांशला तर आम्ही त्यासाठीच नेलेलं, परंतु आपल्याला पण, कारण की कसं त्याच्या फ्लोमध्ये नसतो आपण, मग ते आपल्याला पण त्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा भेटतो किंवा आपलं पण नॉलेज एकदा व्यवस्थित होऊन जातं. तर मग तो एक छान अनुभव होता. आणि आता मग उद्याचीच तयारी करायची आहे. उद्या संध्याकाळी 90sची थीम आहे काय, बस तिथं. आणि मग 90sच्या थीमसाठी पण प्रिपरेशन करायचे. तर आता मग मी चालली आहे haircut करण्यासाठी. तर मी काय करते, पहिले मी 6 महिन्याला haircut करायचे. मी ह्या 6 महिन्यात एक कट केला ना, तर दुसऱ्या वेळेस दुसरा करते, म्हणजे कसं आलटून पालटून होऊन जातं. तर लास्ट टाइम मी लॉंग लेअर केलेला, तर ह्या वेळेस आता डीप you करते, कारण की मग उद्याच्या माझ्या याच्यासाठी पण तो व्यवस्थित होऊन जाईल आणि हे पण होऊन जाईल. तर मग चला कसं haircut करते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला आता आपण निघूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे स्टेज रेडी आहे आपला.
माझे केस. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली तुम्ही पाहू शकता मी haircut करून आता घरी आलेली आहे. तर थोडासा डीप you घेतलेला आहे, नॉर्मलच केला आहे, कारण की मग उद्याच्या हेअरस्टाईलसाठी जर का लॉंग लेअर केला असतं तर ते खालचे खालचे मग थोडेसे कर्ली झाले असते, तर मग ते उद्या चांगलं नसतं वाटलं, कारण की उद्या 90ची थीम आहे. तर मग त्यासाठी मी उद्या कोणती हेअरस्टाईल करते ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. त्यासाठी आपला हा पण ब्लॉग आणि पुढचा पण ब्लॉग नक्की पहा. तर मग चला आता उद्याचं जे थोडंसं सामान आहे ते पण आणायचं आहे, तर ते आम्ही संध्याकाळी आणायला जाऊ, कारण की पूजेला बसायचं म्हणल्यावर प्रसादाचं जे साहित्य आहे ते आणावं लागेल. आणि बाकीचं जे थोडंसं प्रिपरेशन आहे थोडंसं, तर तुम्हाला सांगितलं ब्लॅक अँड व्हाईट माझी साडी आहे, तर त्याच्यावरची ज्वेलरी वगैरे असणार आहे. तर पहिल्यांदा मी नऊवारीच घालेल आणि मग जो इव्हिनिंगचा लुक असेल माझा तो 90च्या थीमचा असेल. तर मग मी असा हा साधा सिंपल कट केलेला आहे. तर काय होतं, 6 महिन्यातून किंवा वर्षातून एकदा जरी केलं ना तरी पण मग काय होतं, खालचे खालचे केस कट करून गेले ना मग बाकीचे वाढायला पण हेल्प होते आणि जास्त वाढल्यामध्ये खालचे पातळ पातळ होतात आणि जे आपले टिप्स असतात हेअरचे ते पण असे सॉफ्टनेस त्याचा निघून जातो किंवा स्प्लिट एंड होतात. तर त्यामुळे मग haircut करत राहिलं की मग ते वाढायला पण हेल्प होते आणि आपले hair पण हेल्दी राहतात. तर मग मी 6 महिन्यातून तरी ह्यावेळेस जास्त झालं, मी तुम्हाला मगाशी बोलले, तर 9 मंथ अजून नाही झाले, परंतु होते 7-8 महिने होऊन गेले haircut केलेला. तर मग माझे वाढतात त्याच्यामुळे मग मी थोडेसे जास्तच कापते, कारण की थोडे कापायला पण तेवढेच पैसे जातात आणि जास्त कापायला पण तेवढेच पैसे जातात. मग त्याच्यामुळे मी थोडेसे जास्तच कापते आणि माझे वाढतात, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. तर मग चला आता खाली स्टेज पाहिलं तर काय झालेलं, मी पहिले डान्स नव्हते घेणार, परंतु अचानक ग्रुपमधले एक जण कॅन्सल झाले, तर मग मला घ्यावा लागला. तर मग उद्या आमचा डान्स परफॉर्मन्स आहे. स्टेज पण छान झालेला आहे. आता आम्ही सगळं पाहिलं वरती जाऊन वगैरे, की म्हणजे आमचं कसं 6 लेडीज आहोत आम्ही, तर मग आम्ही 6 जणी बसतोय का नाही किंवा आम्हाला तेवढा स्पेस होईल का नाही. स्टेज पण मोठा आहे आणि आमचा परफॉर्मन्स असेलच उद्या, तो पण तुम्हाला आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. आणि चला मग nailArt करायचं आहे, तर मी नेल्स वगैरे आणून ठेवलेले आहे. तर पाहू आता कसा टाईम भेटतोय काय, कारण की मग संध्याकाळी आम्ही जे उद्या पूजेसाठी हार वगैरे असतात जे सोसायटीला आपल्या लावायचे असतात बिल्डिंगला, तर त्यासाठी मग आम्ही सगळ्या लेडीज मिळूनच बनवतो फुले आणून हार वगैरे. आणि मग ते दुपारनंतर आम्ही ते चालू करू हार वगैरे बनवायला. तर पाहू आता, त्याच्या आधी म्हणलं होतं nailArt करून घेते, तर मी ते खोटे नेल्स आणलेले आहेत, फक्त त्याच्यावरती आर्ट करून ठेवायचं. मग मी उद्या सकाळी तर काय माझा ट्रॅडिशनल लुक असणार आहे, त्याच्यामुळे मी आपले नॉर्मलच नेल्स ठेवेन. आणि मग संध्याकाळी ज्यावेळेस ती थीम असेल त्यासाठी जो माझा लुक असेल तर मग त्याच्यासाठी ब्लॅक अँड व्हाईट आहे, तर मग मी तेच आर्ट करायचं चाललं आहे माझं. तर पाहू आता कसा टाईम भेटतोय काय, उद्याची तयारी पण करायची, सगळी ज्वेलरी साडी वगैरे सगळं काढून ठेवते.
आणि मग म्हणजे उद्या कसं सकाळी, कारण की सकाळी उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक असेल आणि प्रसादाचा जो शिरा असतो तो बनवायचा आहे, तर मग त्याच्यामध्ये पण वेळ जाईल, पुन्हा माझं आवरायचं, मग त्याला पण टाईम लागेल. तर मग त्याच्यामुळे आजच थोडी थोडी तयारी करून ठेवते, म्हणजे उद्या कसं इझी पडून जाईल. तर मग चला आता काय करते, थोडा वेळ रिलॅक्स होते, कारण की आता उन्हातून आलोय आणि मग काय काय करते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटला हा माझा haircut ते पण मला सांगा, हा लुक मला सूट होतोय का नाही ते पण तुम्ही मला सांगू शकता. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग म्हणलं चला आता टाईम आहे, तर मग मी nailArtचं करत होते. काय
मला एक टूथपिक दे.
तुला एक देऊ? तर मग मी त्यासाठी इथे ब्लॅक व्हाईट कलरची nail पेंट घेतली आणि हे मी नेल्स आणलेले आहेत, तर मग मी हेच यूज करणार आहे. याच्यावरतीच करून मग डायरेक्ट उद्या संध्याकाळच्या लुकसाठी मग मी ते चिपकवेल. तर मग चला म्हटलं घरीच करूयात काहीतरी ट्राय.
मग हे तू काय करणार आहे?
तर मग मी हे बरेच दिवस झाला आणून ठेवलेलं, कधी ट्राय करायचं कधी ट्राय करायचं तेच चाललेलं. तर याची साईज पण मापात आहे, जास्त हे पण नाही आहे, मोठे पण नाही आहेत. आणि जे हे ऑलरेडी व्हाईट आहे, याच्यावरती केलं तरी पण चांगलं वाटेल, पण बघू मी एक लेअर देऊन पाहते आपल्या व्हाईटची. आणि हे तर मला वाटतं 10 आहेत याच्यामध्ये. आणि हे पण हा म्हणजे मापात आहे, जास्त मोठे पण नाही आहे, जास्त लहान पण नाही. तर मग मी तेच म्हणलं डायरेक्ट याच्यावरतीच करून ठेवते. आणि हे 10 आहेत, काही या बोटाचे असतील. हो, तर मी दोन्ही हाताला नाही लावणार आहे, मला फक्त लेफ्ट हँडलाच आवडतं. तर मग चला आता मी एकदा ट्राय करून पाहते आणि मग कसं करते काय करते ते तुमच्यासोबत शेअर करेल. हा ग्लू पण भेटला आहे पेस्ट करायला, तर मला वाटतं याचा रियूज पण होऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, रियूज पण होऊन जाईल. मग माझं काम झालं की मी काढून ठेवेल. तर मग चला मी या 2-3 nail पेंट आहेत, ही एक ब्लॅक होती माझ्याकडे, तर ह्यावेळेस मी ह्या ग्लोरीच्या घेतलेल्या, ह्या पण मी बरेच दिवस झालं घेऊन ठेवलेल्या. तर पाहूयात आता मी ह्या ट्राय करून पाहते कशी एक आहे. आणि हे नंतर वरतून लिक्विड असतं, म्हणजे याने काय होतं, जो आपली खाली जी nail पेंट असते ती लवकर निघत नाही, तर त्याच्यासाठी हे ट्रान्सपरंट असतं. तर मग चला आता हे मी सगळं यूज करून पाहते आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग आता मी हे जे नेल्स आहेत तर याला ही व्हाईट कलरची nail पेंट पहिले सगळ्यांना लावून घेते. काय सुरू
क्या लोगे, ये लोगे या ले लोगे? दोनों लोगे? नहीं,
आणि पहिले काय करते, सगळ्यांना व्हाईट लावून घेते आणि मग नंतर त्याच्यावरती आर्ट करेल, कारण की पहिले हे थोडंसं सुकून द्यावं लागेल.
एक और.
तर आर्ट काय नाही, माझी डॉटची साडी आहे, तुम्हाला तर दाखवलीच मी, ब्लॅक अँड व्हाईट.
तर मग मी खाली ब्लॅक देणार होते, परंतु तो ब्लॅक मला एवढा चांगला नाही वाटत आहे. मग काय करते, व्हाईट देते आणि त्याच्यावरती ब्लॅक ब्लॅक स्पॉट देते, म्हणजे ते पण होऊन जाईल. जसं साडीवरती डिझाईन आहे तशीच काढते. मी पहिले बोललेले की क्रॉस करल, परंतु मग परत ते मी एकदा व्हाईट दिलं. नाहीतर काय करेन, अजून नेल्स आहे माझ्याकडे, तर दोन्ही पण करून बघते, जे छान वाटेल मग ते आपण फायनल करू. तर मग चला पहिले आता हे असं प्रत्येक ह्या नेल्सला nail पेंट लावून घेते. हे चिपकवलेले नाही आहेत त्याच्यामुळे मग थोडंसं इझी जाईल. नखाला चिपकवलेले असल्यावरती हे होऊन जाईल.
तुमको ये लगाते हैं ये वाला.
मराठी बोल, मराठी.
मम्मा, हे लगाना है.
मराठी बोल.
मम्मा, हे काय आहे मम्मा? मम्मा, तुला हे पाहिजे, तुला हे बी पाहिजे लगाना. मम्मा, ये देखो मेरा.
तर मग चला आता मी याला व्हाईट कलर लावून दिलेला आहे. आता हे सुकून देते तोपर्यंत हे बाकीचे आहेत. तर हे एक्स्ट्रा आहेत, मला वाटलं 5-5च असतील, परंतु 6-6 आहेत, त्याच्यामध्ये एक एक एक्स्ट्रा दिलं आहे. तर मग आता ह्यांना ब्लॅक कलर लावून घेते, पाहू जो छान वाटतोय तो आपण मग फायनल करू.
मम्मी, मम्मा, हे बघ. मम्मा, हे बघ.
तर तुम्ही पाहू शकता मी इथे ब्लॅक कलर देऊन घेतला, व्हाईट दिलेला, परंतु असं जास्त डार्क नाही दिसत. मग म्हणलं सध्या ते ट्रेंड चालू आहे सगळ्यांना वेगळं आणि ह्या उंगलीला वेगळं असतं नेल्सच्या ह्याला, तर मग म्हणलं ह्याला व्हाईट करून बघते. तर आता मी काय नाही करणार, साडीवरती जसे जसे स्पॉट आहेत, माझ्या याच्यावरती ब्लॅक स्पॉट आहेत, तर मग म्हणलं याच्यावरती मग मी व्हाईट स्पॉट देते. तर त्याच्यासाठी मी ही टूथपिक यूज केली. तर असे 3 देईल मला वाटतंय सरळ. मी म्हणलेलं असे क्रॉस द्यावा, मी याच्यावरती ट्राय करून पाहिलं क्रॉस, परंतु ते याच्यावरती होणार नाही. तर मग त्याच्यामुळे म्हणलं की सरळ 3 स्पॉट देऊन टाकते छोटे छोटे गोलवाले. तर मग चला ते मी करते. तर मी पण हे फर्स्ट टाईमच ट्राय करते, मी पण अजून हे केलं नव्हतं. तर म्हणलं मागच्या साईडने देते, कारण की हे पुढचं हे आहे जरा.
आ आ
श्रेयांश गप ना.
अबे.
तर मग तुम्ही पाहू शकता छोट्या नेल्सला मी असे 3 दिलेत आणि मोठ्यांना हे 4-4 दिलेत. तर मग हे असं साधं सिंपलच मी nailArt करून घेते आणि मग आपण हे उद्या ट्राय करून पाहूया. तरी ते काय झालेलं, मी असं हे करून ठेवते ना, तर त्याच्यामुळे ते मला थोडंसं हार्ड जात आहे, कारण की ते नेल्स पकडा हे करा आणि माझ्याकडे त्याचे सगळे इन्स्ट्रुमेंट नाही आहेत ना, तर त्यामुळे पण.
परंतु ठीक आहे,
मम्मा, हे पडलं.
सगळं असल्यावर तर कोणी पण करतं, काही साहित्य नसताना करण्यात मजा.
मम्मा, हे पडलं ना.
हो ठेवते तिथे खाली ठेव. आणि त्यात श्रेयांशचं तर माहिती आहे मध्ये मध्ये असतंच.
मम्मा, मी तुझ्याकडेच ठेवले. हे बघ, माझ्या हातात आहे. हे
म्हणजे तू हेल्प करतोय का मला?
ये देख कैसा.
ते नको ना बाहेर काढू. अरे एक तर ते माहिती आहे ना उघडं राहते माझ्याकडून. तर मग चला, हा लास्ट nail आहे.
मम्मा, ये तो ब्लू कलर हे बघ, हे बघ.
ब्लू नाही येतो, ब्लॅक आहे.
मला ब्लॅकच आवडत होतो. तुला काय ब्लॅकच नाही आवडत? और ये मुझे नहीं मिलता, ये मिलता मुझे.
तर मग मी हे असं करून घेतलेलं आहे, चिपकते माझे. तर मग मी हे 5 नेल्स असे केलेत. आता याच्यावरती ब्लॅकचं देईल. आणि मला असं वाटलेलं की हाफ हाफ करावं किंवा असं क्रॉस क्रॉस करावं, परंतु ते करणं पण तेवढं डिफिकल्ट आहे.
मम्मा,
आणि ते ट्रिप्सचं करायला मग ते चिकट टेप वगैरे जास्त यूज करायला लागतं. मग त्याच्यामुळे म्हणलं हे साधं सिम्पल आणि स्वीट वाटेल, काय थोडा वेळच यूज करणार आहे, त्याच्यामुळे मग हे केलं. पूजेला बसताना मग ते ब्लॅक अँड व्हाईट चांगलं नाही वाटणार, त्याच्यामुळे मग सकाळपासून नाही लावणार, संध्याकाळच्या ज्या लुकला आहे त्यासाठी करेल. तर मग चला आता आवरून घेते, कारण की 3:30 वाजता आम्हाला खाली हार बनवायलासाठी जायचं आहे. तर मग चला थोडंसं आवरते आणि मग खाली जाते. तर हे nailArt तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच सांगा.
फिर लाइक करा, शेअर करा, अपनी चैनल का सब करा विसरू नका. चल तंबे.
हो का?
माझी nail,
चल ते तुझं आता सगळं काढते मी, इरेज करावं लागेल ते सगळं, नाहीतर टमीमध्ये जाईल.
माझा nail पेंट कैसा लगा? लाइक करा, चैनल को सबस्क्राइब करें.
ठीक आहे, समजलं? <laughs> चला तर मग, तर मी हे असंच सुकायला ठेवते थोडा वेळ आणि मग
मम्मा, हे दाखव कितीला आहे. मम्मा, हे तर 500 रुपये आहे. चलो, कोई बात नहीं.
तर मग चला आता मी नाश्ता वगैरे केलेला आहे. आता मी खाली चाललेली आहे ते हार बनवण्यासाठी. हार बनवायचं आहे, लसूण सोलायचं आणि मटर पण सोलायचं आहे. तर मग चला आता सगळे आलेले असतील खाली, तर मग आता मी जाते खाली. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजले आहे रात्रीचे 8 आणि आता आम्ही बाहेर चाललेलो आहे, कारण की ते साईबाबांचा भंडारा असतो, तर त्यासाठी आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर मग चला, सकाळचाच लुक आहे, मी काही चेंज वगैरे केले नाही. तर मग चला आता निघतो आणि मग तिथे गेल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हाला पण साईबाबांचं दर्शन भेटेल. तर मग चला निघूया.
मम्मा, थांब मला.
आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो इथे साईबाबांच्या भंडाऱ्यासाठी. तर खूप छान असं भक्तिमय असं वातावरण झालेलं आहे. साईडला भजन कीर्तन तर चालूच होतं आणि डेकोरेशन पण खूप छान असं केलं होतं त्यांनी. तर छान वाटलं. आणि भंडाऱ्याचं जेवण तर मस्तच असतं, सगळ्यांना माहिती आहे. साधं सिंपल पण एवढं टेस्ट देतं.
लोक ठेवले सेल्फी. हा. कशी गर्दी आहे. पण त्या त्यांनी चांगलंच बोलवलं.
तर नमस्कार सगळ्यांना. व मगाशी आम्ही त्या प्रोग्रामवरून आलो, जो भंडाऱ्याचा साईबाबांचा प्रोग्राम होता त्याच्यावरून. मग आल्यावरती मी खालूनच डीमार्टमध्ये गेले, थोडंसं सामान आणायचं होतं. उद्या पूजेला बसायचं म्हणजे जे प्रसादाचं सामान आणायचं होतं, तर ते आम्ही डीमार्टमध्ये जाऊन घेऊन आलो. आणि मग त्याच्यानंतर चालू झाली ती आमची डान्स प्रॅक्टिस. तर मग लगेच डान्स प्रॅक्टिसला गेलो आणि आमचं एक सॉन्ग आहे लास्टला हवा हवाईचं, तर त्याच्यासाठी आम्हाला हे क्राफ्ट बनवायचे होते, असे जे पंखे आहेत. तर मग म्हणलं विकत आणण्यापेक्षा आपण सगळ्यांचे सेम बनवू, कारण की प्रत्येकाचे वेगवेगळे होत होते. तर मग हे आम्ही आमचे आम्हीच बनवले सगळ्या लेडीजने मिळून आणि थोडंसं डेकोरेट केलं याला हे याच्यासाठी. तर मग खूप दिवसातून असं क्राफ्ट केलं. स्कूलमध्ये असताना असायचं हे, आणि हे असं वेगवेगळं आपण बनवायचो, टाकाऊपासून टिकाऊ किंवा हे किंवा मातीची भांडी वगैरे. तर मग त्या पण आमच्या गप्पा झालेल्या, त्या पण जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तर मग फायनली आमचं हे तयार झालं त्याच्यातून. आणि तर मग चला, आता 12 वाजून गेलेलं आहे, थोडीशी मेहंदी काढणार आहे हातावरती, एकाच हातावरती काढणार आहे आता. आणि मग आराम करते, कारण की सकाळी लवकर उठून मग बाकीचा स्वयंपाक वगैरे करायचंच आहे. तर मग चला, आता याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही आपल्या नेक्स्ट ब्लॉगसाठी एक्सायटेड आहात का नाही ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Happy Republic Day to all.